एकांचीं उत्तरें गोड अमृत मधुरें। ऐशा देवाच्या विभूती भिन्न प्रारब्धाची गती। एकांची वचने कडू अत्यंत तीक्षणे। प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन। एखाद्या प्रासादिक कवीने चांगले कवित्व केले आणि त्याच्या केलेल्या कवितेतून शब्द चोरून दुसऱ्या एखाद्या चोरट्या कवीने कवित्व केले तर त्यापासून त्याला काय लाभ होतो? असे अहो नुसतेच भुसाचे कांडण करून काय फायदा आहे आणि सत्यकर्मामध्ये अडचणी निर्माण करून काय फायदा होतो? चोरून केलेल्या कवित्वाची कीर्ती तर होते, त्यामुळे लोक त्या कवीच्या पाया देखील पडतात, पण तो कवी शेवटी नरकात जातो, कारण त्याने ती कविता चोरलेली असते. तुकाराम महाराज म्हणतात, भक्ती करूनच देव साध्य होतो, पण असे चोरून काव्य करून त्याचा आश्रय घेऊन केवळ फजितीच होते.